दुर्गा स्तोत्र नियमित पठण केल्याने जीवनात शांती, समृद्धी आणि यशाची प्राप्ती होते. Shri Durga stotra. श्री गणेशाय नमः. श्री दुर्गायै नमः. नगरात प्रवेशले पंडुनंदन, तो देखिले दुर्गा स्थान. धर्मराज करी स्तवन जगदंबेचे तेधवा. जय जय दुर्गे भुवनेश्वरी, यशोदा गर्भसंभव कुमारी. इंदिरा रमण सहोदरी, नारायणी चंडिके अंबिके. जय जय दुर्गे जगदंबे विश्वकुटुंबिनी, मूलस्फूर्ती प्रणवरूपिणी. ब्रह्मानंदप्रदायिनी चिद्विलासिनी अंबिके तू. जय जय धराधर कुमारी, सौभाग्य गंगे त्रिपुर सुंदरी. हेरंब जननी अंतरी प्रवेशी तू आमचे. भक्त हृदयारविंद भ्रमरी, तुझे कृपाबळे निर्धारी. अतिमूढ निगमार्थ विवरी, काव्यरचना करी अद्भुत. तुझिये कृपावलोकने करून, गर्वांधासी येतील नयन. पांगळे करील गमन दूरपंथे जाऊनी. जन्मादारभ्य जो मुका, होय वाचस्पती समान बोलका. तू स्वानंद सरोवर मराळिका, होसी भाविका सुप्रसन्न. ब्रह्मानंदे आदि जननी, तव कृपेची नौका करुनी. दुस्तर भवसिंधू उल्लंघुनी, निवृत्ती तटा जाईजे. जय जय आदिकुमारिके, जय जय मूलपीठनायिके. सकल सौभाग्यदायिके, जगदंबिके मूलप्रकृतिके. जय जय भार्गवप्रिये भवानी, भयनाशके भक्तवरदायिनी. सुभद्रकारिके हिमनगनंदिनी, त्रिपुरसुंदरी महामाये. जय जय आनंद कासार मराळिके, पद्मनयने दुरित पवन पावके. त्रिविध ताप भवमोचके, सर्वव्यापके मृडानी. शिवमानसकलतिके जय चातुर्य चंपककलिके. शुंभ निशुंभ दैत्यांतके, निजजनपालके अपर्णे. तव मुखकमल शोभा देखोनी, इंदुबिंब गेले विरोनी. ब्रह्मादिदेव बाळे तान्ही, स्वानंद सदनी निजविसी. जीव शिव दोन्ही बालके, अंबे त्वा निर्मिली कौतुके. स्वरूप तुझे जीव ओळखे, म्हणोनी पडला आवर्ती. शिव तुझे स्मरणी सावचित्त, म्हणूनी तो नित्यमुक्त. स्वानंदपद हाती येत, तुझे कृपेने जननीये. मेळवुनी पंचभूताचा मेळ, त्वा रचिला ब्रह्मांड गोळ. इच्छा परतता तत्काळ, क्षणे निर्मूळ करीसी तू. अनंत बालादित्य श्रेणी, तव प्रभे माझी गेल्या लपोनी. सकल सौभाग्य शुभ कल्याणी, रमारमण वरप्रदे. जय शंकर रिपुहर वल्लभे, त्रैलोक्य नगरारंभस्तंभे. आदिमाये आत्मप्रिये, सकलारंभे मूलप्रकृती. जय करुणामृतसरिते, भक्तपालके गुणभरिते. अनंत ब्रह्मांड फलांकिते, आदिमाये अन्नपूर्णे.
तू सच्चिदानंद प्रणवरूपिणी, सकल चराचर व्यापिनी, सर्व स्वर्गस्थित हितकारिणी, भवमोचनी ब्रह्मानंदे. ऐकोनी धर्माचे स्तवन, दुर्गा जाहली प्रसन्न. म्हणे तुमचे शत्रू संहारीन, राज्य स्थापीन धर्माचे. तुम्ही वास करा येथे, प्रगटोनी द्विजनांत. शत्रुक्षय पावती समस्त, सुख अद्भुत तुम्हा होय. त्वा जे स्तोत्र केले पूर्ण, जे त्रिकाल करीती पठन, त्याचे सर्व कामना पुरवीन, सदा रक्षीन अंतर्बाह्य. इति श्री युधिष्ठिर विरचितं श्री दुर्गा स्तोत्रं संपूर्णं. जय दुर्गा माता. दुर्गा स्तोत्र आवडल्यास आवडलं असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.